आमदार महेंद्र थोरवे यांचे लाडक्या बहिणींनी केले कौतुक. नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धा मोठ्या जल्लोषात. खोपोली शहरात आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन व खोपोली शहर शिवसेना महिला आघाडी आयोजित नारी वैभव भारत दर्शन नृत्य स्पर्धा कार्यक्रम शनिवार, सप्टेंबर 13 रोजी महाराजा मंगल कार्यालय, खोपोली येथे पार पडला. भारत देशातील विविधतेने नटलेली संस्कृती आपल्या नृत्यशैलीतून सादर करण्यात आली. महाराष्ट्रातील विविध भागातील संस्कृती या नृत्य आविष्कारातून सादर करीत महिलांनी नृत्य स्पर्धेचा आस्वाद घेतला. महाराष्ट्रातील कोकणी, कोळी, लावणी, आदिवासी, धनगर नृत्य, लोकनृत्य तसेच देशातील गुजरात, राजस्थान, आसाम, गोवा, केरळ, पंजाब, काश्मीर, कर्नाटक इत्यादी विविध राज्यातील सांस्कृतिक लोकनृत्य यावेळी सादर करण्यात आले. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे मराठी चित्रपट अभिनेत्री भार्गवी चिरमुले या कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून उपस्थित होत्या. यावेळी महिलांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन क्रमांक काढण्यात आले. प्रथम क्रमांक खोपोली पंजाबी नृत्य ग्रुप यांना 15,000 रुपये, द्वितीय क्रमांक दुर्गा क्लब खोपोली राजस्थानी नृत्य 11,000 रुपये, तर तृतीय क्रमांक ओम साई महिला ग्रुप यांना आदिवासी नृत्य यांना 7,000 रुपये रोख रक्कम व सन्मानचिन्ह देऊन विजेत्यांचा सन्मान करण्यात आला. विशेष म्हणजे सर्व सहभागी नृत्य सादर करणाऱ्या महिला ग्रुप यांना रोख 5,000 हजार रुपये देण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सोनिया रुपवते व माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल यांनी केले. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांच्या सौभाग्यवती मीनाताई महेंद्र थोरवे, माजी नगरसेविका वनिता काळे, माधवी रिठे, अर्चना पाटील, रुपाली जाधव, महिला शहर अध्यक्षा प्रिया जाधव, कांचनताई जाधव, जयश्री मेंढे, सोनिया रुपवते, अनिता वायकर, जेनी सॅम्युअल, जैबुनिस्सा शेख, भावना सूर्यवंशी, पल्लवी देसाई तसेच खोपोली शहर अध्यक्ष संदीप पाटील, शिवसेना नेते डॉ. सुनील पाटील, मोहन अवसरमल, माजी उपनगराध्यक्ष कुलदीप कभाई शेंडे, राजू गायकवाड, संतोष मालकर, अनिल मेंढे, गणेश खानविलकर, दिनेश थोरवे, प्रथमेश रोकडे, हरीश काळे, राजू थोरवे, मुकेश रुपवते, लक्ष्मण तात्या रिठे व खोपोली शहरातील असंख्य महिला, खोपोली शहर महिला पदाधिकारी, पत्रकार आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.